नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची द्वितीय सत्र परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीसची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. नुकताच झालेला हा पेपर आहे आणि त्याची प्रश्नपत्रिका आपल्याला उत्तरासहित आपल्या चॅनलवर उपलब्ध करून दिली जात आहे. सर्व विद्यार्थ्यांनी व्यवस्थितरित्या या प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करा आणि द्वितीय सत्र परीक्षेला सामोरे जा. काही अडचणी असतील तर कमेंट करा. यासारख्या पॅटचे पेपर शासनाचेही आपल्याला हवे असतील तर त्याचीसुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, तीही एकदा जरूर अभ्यासा. बघा, प्रश्न पहिला, एकूण चाळीस गुणांचा आपला हा पेपर असणार आहे आणि तो सोडवण्यासाठी दोन तासाची वेळही दिली जाईल. पहिला प्रश्न, एका वाक्यात उत्तरे लिहा पाच गुणांसाठी. बघा, या ठिकाणी पाच एका वाक्यात विचारलेले आहेत आपल्याला आणि त्या पाचींची उत्तरंसुद्धा आपण या ठिकाणी स्क्रीनवर दिसत आहेत. पहिला प्रश्न, उजाडल्यावर कोणते भय संपणार आहे? उजाडल्यामुळे अंधाराचे आणि काळोखाचे भय संपणार आहे. मुंबई मेट्रो ट्रेन चालवणाऱ्या पहिल्या महिला सारथी कोण? रुपाली चव्हाण. लेखिकेला कपाळाचे हात लावायची वेळ का आली? कारण की बोटभर बोटावर तीन महिने चाललेला खर्च, वेळ, वायफळ चर्चा यामुळे लेखिकेला कपाळाला हात लावण्याची वेळ आली. पुढचा प्रश्न, ग्रीष्म ऋतूमुळे धरणीवर कोणता परिणाम झाला? ग्रीष्म धरणीला जाळतो, पण देह जळाला म्हणून ती एकसारखी रडत बसली नाही, तर ती पुन्हा हिरवा शालू नेसून उभी राहिली. या पद्धतीने उत्तर लिहायचे. त्यानंतर ब भाग बघा, प्रश्न दुसरा अ, तीन ते चार वाक्यात उत्तरे लिहा. सहा गुणांसाठी हा प्रश्न आहे. बघा, पहिलं, नवीन स्वप्ने साकार करण्यासाठी कोणकोणते प्रयत्न करण्यास कवी सांगत आहेत? बघा, त्याचं उत्तर या ठिकाणी सविस्तररित्या दिलेले आहे, आपण ते व्यवस्थित लक्षात घ्या. आपल्या वहीत लिहून घ्या, म्हणजे आपल्याला पाठांतर करायला सोपं जाईल. दुसरं बघा, कोणताही वार हा वाईट नसतो हे सरांनी अजयला कसे पटवून दिले? बघा, त्याचे उत्तर मी या ठिकाणी दिलेले आहे, व्यवस्थित तेही लिहा.
पुढचा प्रश्न आहे, का ते लिहा. एक, वैभवची विशेष काम करण्याची संधी हुकली. कारण रांगेत सर्वात पुढे राहण्याकरता वैभव व राजू यांच्यात ढकलाढकली व वादावादी सुरू झाली. त्यामुळे शिक्षक रागावले आणि वैभवची विशेष काम करण्याची संधी हुकली. दुसरं, काळी माय ओसाड झाली. उत्तर, कारण जमीन नांगरली, प्लॅस्टिकची जाळी वरती आली, त्यामुळे शे शेतात पीक येणार तरी कसे? प्लॅस्टिकमुळे काळी माय ओसाड झाली. प्रश्न तिसरा, समानार्थी शब्द. बघा या ठिकाणी आता दोन दोन गुणांसाठी तुम्हाला वेगवेगळे व्याकरण घटकावर आधारित प्रश्न विचारलेले आहेत. कपाळ ललाट, दगड शिळा. विरुद्धार्थी शब्द रास प्रगती, गच्च रिकामे. वचन बदला, संकट संकटे, रंग रंग. लिंग बदला, शिक्षक शिक्षिका, मित्र मैत्रीण, आई वडील. त्यानंतर ही भाग वाक्यात उपयोग करा. थक्क होणे, आश्चर्यचकित होणे. अजिंठ्याची लेणी पाहून सर्वच थक्क होतात. पक्का निर्धार करणे म्हणजे निश्चय करणे. मुलींना शिक्षण देण्याचा महात्मा फुले यांनी पक्का निर्धार केला. संयुक्त क्रियापदे ओळखा व लिहा. पालक मुलांसाठी सतत राबत असतात. संयुक्त क्रियापद आहे राबत असतात. पुढं, मला चित्रे रेखाटायला आवडते. संयुक्त क्रियापद आहे रेखाटायला आवडते. पुढचं, पुढील वाक्यातील क्रियापदे सकर्मक की अकर्मक ते ओळखा. दोन गुणांसाठी. एक, उद्या दिवाळी आहे. सकर्मक क्रियापद आहे याच्यात. दुसरं, अनुराधा पत्र लिहिते, हे सुद्धा सकर्मक क्रियापद आहे. पुढचा प्रश्न, एक तक्ता दिलेला आहे तुम्हाला आणि या तक्त्यामध्ये तुम्हाला कर्तृत्ववान महिलांची नावं लिहायची आहेत. पाच गुण आहे त्याला. बघा, पहिले क्रीडा, क्रीडा क्षेत्रातली कर्तृत्ववान महिला आहे कविता राऊत. विज्ञान क्षेत्रातली महिला आहे सुनीता विल्यम. वैद्यकीय क्षेत्रातली आनंदीबाई जोशी. शिक्षण क्षेत्रातल्या सावित्रीबाई फुले आणि राजकीय क्षेत्रातल्या श्रीमती इंदिरा गांधी.
या पद्धतीने ह्या कर्तृत्ववान महिला आपल्याला दिसून येतात. त्यानंतर ब भाग बघा, प्रत्यय लावून नवीन शब्द लिहा दोन गुणांसाठी. गौरव गौरवशाली, आनंद आनंददायी. पुढचा पाचवा प्रश्न, एका विषयावर आठ ते दहा ओळी निबंध लिहायचा आहे पाच गुणांसाठी. बघा, पहिला विषय संगणक आपला मित्र आणि दुसरा आहे आई संपावर गेली तर. बघा, आपण या ठिकाणी आई संपावर गेली तर या निबंधाचं उत्तर पाहत आहोत. या पद्धतीने हा निबंध लिहा. बघा, दुसरा विषय संगणक आपला मित्र, दोघांपैकी एक निबंध आपल्याला लिहायचा आहे. आपण या ठिकाणी दोन्ही निबंधांची उत्तरं पाहत आहात. अशा पद्धतीने आपण हाही निबंध पूर्ण करू शकता. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची मराठी विषयाचा द्वितीय सत्र परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीसची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. उद्या आपला हिंदीचा पेपर असेल, हिंदीच्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध होतील. चॅनलच्या होमपेजवर वेळापत्रक दिलेले, त्या पद्धतीने दररोज एक एक विषयाची प्रश्नपत्रिका सर्व वर्गांच्या आपल्या चॅनलवर उपलब्ध होतील. आज दिवसभरातून मराठीच्या प्रश्नपत्रिका आपल्याला पाहायला मिळतील. Thank you.